समाजात वेगवेगळ्या प्रकारचे दिव्यांग असून त्यांचा अनेक प्रकारच्या कला दडलेल्या आहेत. त्या कलागुणांना वाव मिळावा आणि दिव्यांगपणावर मात करण्यासाठी दिव्यांगांना कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी दिल्या पाहिजे, अशी प्रतिपादन गट समूह साधन केंद्राचे समावेशक तज्ज्ञ कुमारी अनिता इंगळे यांनी जागतिक दिव्यांग दिनी पुंडलिक नगर येथील श्री संत गुणवंत महाराज मतिमंद विद्यालय व स्व MS निवासी मूकबधीर विद्यालय मूर्तिजापूर यांचा संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक दिव्यांग दिन कार्यक्रमात बोलत होत्या. पुढे बोलताना जागतिक दिव्यांग दिन हा एक दिवसाचा साजरा न करता नेहमी साजरा केल्यास दिव्यांग प्रती त्यांच्यातल्या कलागुणांना वाव मिळून त्यांचा भावना जागृत होऊन सामान्य नागरिकाप्रमाणे यशस्वीकडे वाटचाल करतील, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. शासकीय सेवेत कार्यरत असताना पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या शासकीय व निमशासकीय शाळांमध्ये 400च्या वर विद्यार्थी हे दिव्यांगांमध्ये आहेत. त्यांच्यासोबत काम करत असताना आणि इथल्या कार्यक्रमात येऊन या मुलामधील कला पाहताना मन प्रसन्न झाल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. यावेळी विद्यार्थी व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे कर्मचारी, शिक्षकवृंद ऋषिकेश खांडेकर, बाळासाहेब डोबरे, इलियास, अनिल सिरसाट, रितेश खांडेकर, सचिन वाडेकर, कमलेश नवले, अस्मिता गवई, कोमल खांडेकर, कविता कोकाटे, सुजाता वाघमारे, डोंगरेताई इत्यादींना परिश्रम घेतले.
इतरांपेक्षा हा प्रेरणादायी समजला जातो. काय सांगाल, कशा प्रकारच्या अडचणींना तुम्हाला सामना करून इथपर्यंत यावं लागलं?
सर्वप्रथम मी आमचं आराध्य दैवत श्री संत कर्मयोगी गाडगेबाबा यांच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या या मूर्तिजापूर नगरीत मी श्री संत गुणवंत महाराज मतिमंद विद्यालय तसेच स्वर्गीय MS निवासी मूकबधीर विद्यालय ह्या दोन दिव्यांग शाळा चालवित आहे व गेल्या 15 ते 20 वर्षापासून मी ह्या शाळा चालवत आहे, परंतु शासनाचं याच्याकडे थोडंसंही लक्ष नाही. आणि आज जे काही हे मी करत आहे ते स्वबळावर करत आहे आणि मला तुमच्यासारखे पत्रकार मंडळी आणि दानशूर व्यक्ती यांचं पूर्ण सहकार्य आहे आणि माझा कर्मचारी वर्गसुद्धा स्टाफ चांगला आहे. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांवर मला जेवढी मेहनत घ्यावी लागेल त्याला समाजाच्या मेन प्रवाहात आणण्यासाठी माझे सर्वतोपरी प्रयत्न राहतील, अशी मी याप्रसंगी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त ग्वाही देतो व माझे दोन शब्द संपवतो.
Vidarbha bureau chief Pratik Kurekar, CN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।